नमस्कार, मी C E O Kiran Patil, Success Abacus and Education India Private Limited. आज आपल्या संस्थेच्या दशकपूर्ती वर्षानिमित्त दशकपूर्ती सोहळ्याला आज आपण मोठ्या संख्येने इथं सर्व विद्यार्थी, फ्रँचायझी धारक उपस्थित आहेत. तर सक्सेस अबॅकसने गेली दहा वर्ष हा जो यशस्वी प्रवास केलेला आहे, तो केवळ विद्यार्थी, पालक यांनी ठेवलेला आमच्यावरती विश्वासामुळेच हा प्रवास शक्य झालेला आहे. आज सक्सेस अबॅकसचे एकशे पन्नासहून अधिक यशस्वी फ्रँचायझीचं नेटवर्क आहे. तसेच सक्सेस अबॅकसच्या माध्यमातून नऊ हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या कोर्स पूर्ण केलेला आहे. तर या दशकपूर्तीनिमित्त मी सर्व विद्यार्थी, पालक, फ्रँचायझी धारक, सर्व सक्सेस अबॅकसची office team, digital marketing team याचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या सदिच्छा, आशीर्वाद असेच सक्सेस अबॅकसच्या कायम पाठीशी राहू द्यात अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.